नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकाने हा व्हिडिओ पूर्ण ऐका, आणखीन शेअर करा की आता जुन्या गाड्या घेताना सर्वांनी विचार करा. स्क्रॅपिंग ॲक्ट तर हा झालेलाच आहे, री-रजिस्ट्रेशन हे करावंच लागणार आहे. आणि आता एक महत्त्वाचा प्रश्न ह्याच्यात आलेला आहे, तो म्हणजे मेट्रो सिटी, म्हणजे आता मुंबई महानगर क्षेत्र, पुणे क्षेत्र, नागपूर क्षेत्र, म्हणजे महापालिकेच्या जिथं 25, 30, 40 लाखाच्या पुढं लोकसंख्या असणारी शहरं आहेत, तिथं प्रदूषणाचा प्रश्न हा मोठ्या पद्धतीनं भेडसावत आहे. आणि डिझेल पेट्रोलमुळं वाहनांचं प्रदूषण होत असतं. आणि आता डिझेल वाहनांना आता समजा मुंबईत 8 वर्षाच्या नंतरच्या डिझेल वाहनांना बंदी आहे. मग तुमची 20 लाखाची ट्रक असली, 50 लाखाची ट्रक असली तरी तिला बंदी आहे. 8 वर्षे झाली की ती मुंबई शहरात चालू शकत नाही. आणि आता काही शासन स्तरावरून समिती नेमलेल्या आहेत, न्यायालयाची प्रकरणं असतात. आणि मुंबई महानगर क्षेत्रात म्हणजे वसई, विरार, कल्याण, कर्जत, खोपोली, अलिबाग, कल्याण, डोंबिवली हा एक ह्याच्यातला मुख्य मुद्दा आहे. पुणे शहर हे एक मुद्दा आहे. नागपूर अशा शहरात डिझेल वाहनांना प्रवेशबंदी ही होऊ शकेल का? काही न्यायालयाचे आदेश आहेत आणि मग त्यासाठी समित्या वगैरे नेमलेल्या आहेत. ते निष्कर्ष आल्यानंतर म्हणजे डिझेल वाहनांना मोठी बंदी येईल. मग तुमची 20 लाखाची ट्रक असू द्या. तर जुनी वाहनं घेताना मात्र हे लक्षात ठेवा, डिझेल पेट्रोल वाहनांना बंदी येईल, ह्याच्यासाठी समिती नेमलेली आहे. भले ते समितीचा अहवाल आला की शासन टप्प्याटप्प्यानं ते स्वीकारतं आणि एक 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 कलम त्यातलं लागू होतं. तर जुनी वाहनं घेताना प्रत्येकानं विचार करा. एक तर 15 वर्षाचा स्क्रॅपिंग ॲक्ट झालेला आहे, त्याच्यामुळं कुठल्या वेळेला कुठलं वाहन ते मोडीत जाईल हेही आपणाला कळणार नाही. शिवाय डिझेल आणि पेट्रोलची वाहनं घेताना प्रत्येकानं विचार करा. जर तुम्ही वाहन घेतलं ते 10 वर्षाचं असेल, 12 वर्षाचं असेल आणि ह्या मोठ्या शहरातूनच त्याला बंदी घातली, बंदी तर येईलच, समितीचे निष्कर्ष आले की बंदी येणार, काही न्यायालयाची प्रकरणं असतात आणि बंदी आली तर मग तुम्हाला समजा मुंबई, ठाण्यात, विरार, कल्याणला सुद्धा गाडी ती चालवता येणार नाही. मग ती घावली की हवालदार लोक पकडणार, ही करणार, कारवाई होत राहणार. पुण्यासारख्या ठिकाणी जर बंदी आली, ती आज नाही उद्या येणारच समितीचे निष्कर्ष आल्यानंतर.
मग नागपूरसारख्या ठिकाणी येणार, मग त्याच्यातून अजून काय नाशिकसारखं शहरसुद्धा पुढं येईल, कोल्हापूरसारखी सिटी येईल. म्हणजे अशी शहरं ही 25 लाखाच्या पुढची लोकवस्तीची आहेत, इथं निश्चित बंदी येऊ शकते, येईल. समितीचा निर्णय आल्यानंतर भले वर्ष लागेल, 6 महिने लागेल किंवा 2 वर्षे लागेल, पण जास्ती कालावधी हा लागणार नाही, हे मात्र लक्षात घ्या. आणि जुनं वाहनं घेताना प्रत्येकानं 100 वेळ विचार करा. गोरगरिबांचं कोणसुद्धा नाही, धनिकांचीच कामं केली जातात, गोरगरिबांची फसवणूक होते. जुनी वाहनं विकणारे सुद्धा गुरुमंडळी आहेत, ते पैसे कमवण्यासाठी काहीही लबाड बोलतात आणि आपलं वाहन विकून पैसे कमवून रिकाम होतात. तर माझी महाराष्ट्रातील सर्व जुनं वाहन खरेदी करणाऱ्यांनी 100 वेळ विचार करा. हा व्हिडिओ तुम्ही प्रत्येकाला शेअर करा, जेणेकरून माझा हा व्हिडिओ बनवण्याचं एवढाच लक्ष आहे की सर्वसामान्यपणे लोकांची लूट होऊ नये, गोरगरिबांनाच फसवलं जातं आणि हे पैसेवाले पैसे कमवतच राहतात आणि गोरगरीब गोत्यात येतो आणि कर्जाच्या विळख्यात अटकतो. त्यासाठी much vale mokashi यूट्यूबचे तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, म्हणजे तुम्हाला RTOच्या विषयी काही चाहूल लागेल, त्यातून तुम्ही सावधानता बाळगशील. तर हा व्हिडिओ तर प्रत्येकाने शेअर कराच, पण येणाऱ्या काळात डिझेल वाहनावरती मात्र निश्चित बंदी येईल. मग पहिल्या टप्प्यात अवजड वाहनांना येईल, मग समजा भाईंदरमध्ये त्याला बंदी येईल, विरारला येईल, कल्याणला येईल, ठाण्याला येईल, म्हणजे अशी टप्प्याटप्प्यानं ही बंदी येत राहील. आणि मग समजा पुण्यासारख्या शहरात येणार, मग समजा तुम्ही जर डिझेल गाडी तुमच्याकडे चारचाकी गाडी, खाजगी गाडी आहे किंवा पेट्रोलची गाडी आहे, ह्यांच्यावरती निर्बंध हे येतील. आणि आपण जुन्या गाड्याला घेतलेले असतात, पैसे घेणारे पैसे कमवून जातात आणि सर्वसामान्यांचे पैसे अटकले जातात आणि ते कायद्याच्या चाकोरीत सर्वसामान्य लोक अटकतात आणि मग त्यांना पश्चाताप होतो. तर प्रत्येकानं जुनं वाहन घेताना काळजी म्हणजे विचार करून, काळजी करूनच घ्या तुम्ही. आणि 15 वर्षाचा स्क्रॅपिंग ॲक्ट आहे, हे बी मात्र विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.